हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल आर डी Pharma मध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत फार्मसी ऑफिसरचं मित्रांनो जिल्हा परिषदचे रिझल्ट खूप सारे आलेले आहेत. तर मित्रांनो, सॅटर्डे पासून रिझल्ट यायला स्टार्ट झाले होते, त्यानंतर संडेला पण खूप सारे रिझल्ट आलेले आहेत आणि नंतर मित्रांनो मंडेला म्हणजेच काल पण खूप सारे रिझल्ट आलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की कोणते कोणते नवीन रिझल्ट आज लागलेले आहेत, म्हणजेच बारा मार्च दोन हजार चोवीस यामध्ये मित्रांनो नवीन कोणते रिझल्ट, कोणत्या कोणत्या झेडपीचे रिझल्ट लागलेले आहेत. तर मित्रांनो, याच्या हा माझा टेलिग्राम चॅनल आहे, याच्यावर मी सर्व जे काही रिझल्ट लागतात त्याची सर्व लवकर इन्फॉर्मेशन पीडीएफ देतो. तर याच्यामध्ये मित्रांनो दोन रिझल्ट आज आलेले आहेत. तर मित्रांनो, आज काय प्रॉब्लेम झाला माहिती नाही, मी ऑलरेडी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न पण केला झेडपीचे काही अधिकारी असतील त्यांच्यासोबत, तर त्यांच्याकडून बी काही इन्फॉर्मेशन भेटलेली नाहीये आणि राहिलेल्या झेडपीचे रिझल्ट मित्रांनो तुम्हाला लवकरच भेटतील. तर मित्रांनो, आज जे रिझल्ट आले त्यामध्ये पहिला जो रिझल्ट आलेला होता मित्रांनो, सकाळी अकरा वाजता हा रिझल्ट आलेला आहे. कोणता रिझल्ट आहे मित्रांनो? हा जिल्हा परिषद गोंदियाचा, ह्याचा फार्मसी ऑफिसर गोंदियाचा रिझल्ट ऑलरेडी आलेला आहे, तो सकाळी आला. त्याच्यानंतर मित्रांनो मी खूप साऱ्या ऑफिशियल साईट चेक करत होतो, जसं की रत्नागिरी असेल, पालघर असेल, पुणे असेल, त्याच्यानंतर बीड असेल, रायगड असेल, नंदुरबार असेल, तर ह्या खूप साऱ्या जे नाशिक असेल, सोलापूर असेल, ह्या अदर साईट पण मी कंटिन्यू चेक करत होतो, पण मित्रांनो रिझल्ट आलेला नाहीये. तर मित्रांनो आपण बघणार आहेत की जिल्हा परिषद गोंदिया आणि मित्रांनो आता थोड्या वेळा आधी म्हणजे दहा पंधरा मिनिटं आधी जो रिझल्ट आलेला आहे तो आहे जिल्हा परिषद परभणीचा. तर त्याची पण पीडीएफ मित्रांनो माझ्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. तर मित्रांनो हा फक्त दहा मिनिटं आधी रिझल्ट आलेला आहे, तर आपण आता व्हिडिओ बनवतोय, एखादा दुसरा रिझल्ट त्यामध्ये या टाइम मध्ये येऊ शकतो. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण परभणीमध्ये किती रँक आलेले ते आधी बघणार आहेत. तर त्यासाठी मी पीडीएफ ओपन करतोय. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो जिल्हा परिषद परभणी. तर मित्रांनो आता इथे आपण टॉपवर कितीचा आहे ते बघणार आहेत. तर मित्रांनो इथे बघा नंबर एक रँक. तर मित्रांनो एन टी सी कॅटेगरीचा हा स्टुडंट असणार आहे आणि मित्रांनो याला मार्क किती असणार आहे, एकशे बहात्तर मार्कचा टॉपर असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एकशे बहात्तर मार्कलाच ऑदर म्हणजे सेकंड टॉपर पण सेम मार्कला आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला आता काय करायचंय, तर मित्रांनो हे पीडीएफ ओपन करून तुम्हाला तुमचं नाव बघायचंय की तुम्हाला किती मार्क्स आलेले आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला चांगले मार्क आले असतील तर त्याच्यानंतर तुम्हाला परभणीचे जे वॅकन्सीचं नोटिफिकेशन होता तर त्यामध्ये तुमच्या कॅटेगरीला किंवा समांतर आरक्षण शिवाय ओपनला किती वॅकन्सी आहेत तर ह्या सर्व गोष्टी बघायच्या आहेत. तर मित्रांनो, ओपनला जर तीन जागा असतील त्या वरच्या तीन जागा ओपन कॅन्डिडेटला जातील, त्याच्यामध्ये एन टी सी ची ही जागा जाईल. त्याच्यानंतर सेकंड टॉपर पण एन टी सीचाच आहे, तर त्याची हे ओपन मध्ये गेले तर जे खाली रँक असणार आहे एन टी सी ची तर त्याला चान्स भेटणार आहे. तर यानुसार तुम्हाला पॉसिबल रिझल्ट तुमचा लागेल का नाही व्यवस्थित वॅकन्सी मॅट्रिक बघून रँक बघून चेक करायचं मित्रांनो. आणि हे चेक केल्याच्या नंतर तुम्हाला वाटत असेल की तुमचं सिलेक्शन होणार आहे तर त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लगेचच तुमचे जे काही डॉक्युमेंट असतील, डॉक्युमेंट कोणते आता तर मित्रांनो त्यावर व्हिडिओ पण बनवलेला आहे आणि आणखीन तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. जे ऑफिशियल नोटिफिकेशन होतं वॅकन्सीचं त्याच्यामध्ये नंबर एकोणीसचा जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये सर्व डॉक्युमेंट लिस्टेड आहेत, तर ते बघायचंय तुम्हाला. आणि त्यानुसार कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्ही कॅटेगरीत भरला असेल, ओपन मध्ये असेल, ई डब्ल्यू एस मध्ये असेल तर त्यानुसार तुम्हाला ते डॉक्युमेंट प्रिपेअर करायचे, रेडी करायचे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो दुसरा जो सकाळी रिझल्ट आला होता जिल्हा परिषद गोंदियाचा, तर त्याची रँक आपण बघणार आहे. त्यामध्ये एकशे अठ्ठावन्नचा टॉपर आहे. तर इथे बघू शकता जिल्हा परिषद गोंदिया आणि मित्रांनो इथे टॉपर कितीचा आहे, एकशे अठ्ठावन्नचा टॉपर असणार आहे. हा टॉपर आहे मित्रांनो एस सी कॅटेगरीचा. तर मित्रांनो ह्याला ओपनची जर जागा असेल गोंदियामध्ये तर ती जागा ओपनला जाईल. जसं मी परभणीचं तुम्हाला थोडक्यात समजून सांगितलं त्यानुसार तुम्हाला गोंदियाचा पण जे ऑफिशियल नोटिफिकेशन असणार आहे त्याच्यामध्ये किती वॅकन्सी आहेत त्यानंतर त्या टेबलमध्ये सर्व बघायचे. वुमन रिझर्वेशनला किती असणार आहेत, कॅटेगरीला किती आहेत, लास्टच्या कॉलममध्ये समांतर आरक्षण शिवाय किती आहेत, त्यानुसार तुम्हाला सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत मित्रांनो. आणि गोष्ट राहिली मित्रांनो अदर रिझल्टची, तर उद्या तुमचे रिझल्ट नक्की येतील. तुम्ही एवढं वाट बघितलेली आहे तर मित्रांनो तुम्हाला तिथे गुड न्यूजच भेटणार आहे, तुमचे सिलेक्शन होणार आहे अशी आशा करतो आणि तुम्हाला तुमच्या रिझल्टसाठी शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि ज्या ज्या स्टुडंटची सिलेक्शन झालेलं आहे, खूप साऱ्या आतापर्यंत एकोणीस झेडपीचे रिझल्ट आलेले आहेत, याच्यामध्ये तुमचं रिझल्ट आलेला असेल मित्रांनो तर तुम्हाला ऑफिशियल साईट कंटिन्युअस चेक करायचे, तिथं निवड यादी प्रतीक्षा यादी जी आहे ती येऊ शकते, तर त्यासाठी ती चेक करायचे. ॲप्लिकेशन फॉर्म मध्ये तुम्ही जे मेल I D दिलाय ते चेक करायचे, मोबाईल नंबर वर कोणता मेसेज येतो का ते पण तुम्हाला इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचे मित्रांनो. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या सर्व फ्रेंड सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर काही डाऊट असतील तर यावर कमेंट करा मित्रांनो. Thank you.